नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेचा खूप मस्त आणि सुंदर ट्रॅक आत्ता इथे शूट होतोय. विरोचकाचा वध, ज्याची तुम्ही सगळेच आतुरतेने वाट पाहताय. अजिंक्य आणि तितिक्षा माझ्यासोबत आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि खूप मस्त सिक्वेन्स खरं तर शूट होतोय आणि आम्ही बघतोय फुल ताकद लावली आहे तितिक्षा. तू कसं वाटतंय? कारण आत्तापर्यंत बरेच छान वेगवेगळ्या प्रकारचे सीन शूट केलेत, खूप चॅलेंजिंग आहेत प्रत्येक सीन. हा सीन तुझ्यासाठी किती चॅलेंजिंग वाटला?
ऑनेस्टली ह्यापेक्षा जास्त चॅलेंजिंग सीन्स याआधी झाले आहेत. हा मला वाटतं इतरांच्या दृष्टीने जास्त challenging, because you can see बाकी सगळे थोडेसे रक्तबंबाळ दिसत आहेत, पण मी यावेळेला नीट सेफ दिसते आहे फॉर चेंज. आणि बऱ्यापैकी पार्ट मी हातगाडीवर झोपून होते सिन्स I was pregnant. तर अ, मला असं वाटतं की हा माझ्यासाठी थोडा इतका टायरिंग नाही आहे ॲज कम्पेअर टू जे आम्ही आधी शूट केलं आहे. बट एक काय बरं इमोशनली हेवी सीन आहे हा, कारण की नेत्राला खूप वर्षां खूप लाईक दोन वर्षांपासून विरोचकाचा वध करायचा आहे. तिने याआधी एकदा प्रयत्न केला, त्याचा त्याला यश नाही मिळालं आणि मग फायनली आता ही गोष्ट घडते. विरोचक ज्याने घरातल्या अनेकांचा खून केला आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता हा इमोशनली थोडा कन्झ्युमिंग सीन आहे. बट अर्थात तो करताना तितकी मजा येते because इतकं ब्युटिफुली हे शूट केलं जात आहे. म्हणजे फक्त हा सिक्वेन्स नाही तर आम्ही इथपर्यंत कसं पोहोचतो तो पूर्ण एक भला मोठा सिक्वेन्स आहे आणि हे खूप जास्त गतीने घडतं आहे राजाध्यक्षांच्या घरात. सो एकंदरच खूप काय बरं म्हणतात अप्स अँड डाऊन्स ह्या आठवड्याभरामध्ये बघायला मिळाले आहेत आणि मग फायनली हा कल्मिनेशनचा सीन येतो आहे. सो I am sure प्रेक्षकांना खूप आवडणार आहे, कारण आम्ही करताना तर खूप जास्त धमाल केली यावेळेला.
अजिंक्यला आत्ता पाहिलं, बाळ हातात घेताना जेवढी तितिक्षा कम्फर्टेबल होती तेवढा अजिंक्य कम्फर्टेबल नव्हता.
<laughs> काय काय काय?
बाळ हातात घेताना जेवढी तितिक्षा कम्फर्टेबल वाटली तेवढा अजिंक्य ते घ्यायला असं फार अ, म्हणजे काचकूच करत होता. सो पण सीनमध्ये दोन्ही बाळं हातात आहेत, किती कम्फर्टेबल झालास पटकन ते सीन करताना?
काचकूच करत नव्हतो, पर्यायच नव्हता मला घेण्याशिवाय. काचकूच करण्याचा ऑप्शन नव्हता. फक्त मला खूप भीती वाटत होती, कारण की अगदीच लहान बाळ आहेत आणि दोन बाळं एका हातात घेणं is very risky. म्हणजे अचानक हललं बाळ, काही होऊ शकतं, तर त्यामुळे भीती वाटत होती फक्त. आणि सवय नाही आहे तर ऑफकोर्स तसं होणार.
पण अ, तितिक्षा, ज्या क्षणाची अ, प्रेक्षक आतुरतेने वाट बघत होते, कधी एकदा विरोचकाचा वध होतो आणि कथा पुढे सरकते ह्याची वाट बघत होते. फायनली विरोचकाचा वध झाल्यानंतर आता ज्याची प्रेक्षक वाट बघते ते विरोचकाचा अंशही तुझ्या पोटात वाढत होता. सो आता डिलेवरी झालेली आहे आणि दोन बाळं आलेली आहेत. सो ते आता पुढे नेमकं काय असणार आहे? दोन बाळं झाली आहेत त्याच्यामुळे बराच ट्विस्ट मोठा असणार आहे का या मालिकेत?
हो, पण ती फार पुढची कथा आहे, कारण आत्ता तरी बाळ झाल्यानंतर ह्यातला एक विरोचकाचा अंश आहे आणि एक बाळ आहे असा अर्थात विचार एका आईच्या मनात नाही येणार. ती दोघांनाही आपलं बाळ म्हणूनच वाढवते आणि तिच्या ध्यानीमनी नसणार आहे की बाबा एक विरोचकाचा अंश आहे वगैरे. आणि ह्या म्हणजे ह्या हा इतका मोठा डिसिजन आहे मेकर्ससाठी की ज्या पद्धतीने विरोचकाचा अंत करणार. त्यामुळे पुढे नेमकं काय काय घडणार आहे हे आमच्यापर्यंतही अजून क्लिअर आलेलं नाही आहे. बट ज्या पद्धतीने विरोचकाचा अंत होतोय, ज्या पद्धतीने पहिल्यांदा त्रिनयना देवी आई नेत्राला दिसणार आहे आणि ती एक मेसेज देऊन जाणार आहे, नेत्राची शक्ती जाणार आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. कारण की ती सुरूच असं झालं होतं की एक मुलगी जिला भविष्यात काय घडणार आहे ते दिसतं, तर तिची शक्ती जाऊन ती एका नॉर्मल व्यक्तीचं आयुष्य जगणार आहे. तर आता यापुढे एखादं संकट आलं तर ती कसं लढेल हे का ह्याची काहीच कल्पना नाही आहे. सो हे सगळं बघताना फार मजा येईल. सो let's see कसं काय होतं पुढे.
ओके. बरं अजिंक्य, आत्ताच ऐश्वर्या ताईंकडनं आम्ही ऐकलं, त्यांना विचारलं की सगळ्यात जास्त त्रास कोणाला दिला सीनमध्ये, कारण आता कदाचित विरोचकाचा वध झाल्यानंतर बऱ्याच जणांचं असं आहे की ऐश्वर्या नारकर यांची एक्झिट होणार मालिकेमधनं. सो त्यांना काय काय मिस करणार हे विचारलं असता त्यांनी आम्हाला सांगितलं की अजिंक्यला खूप त्रास दिला आहे मी, खूप सीन्सला ओ एस देताना वगैरे खूप त्रास दिला, खूप फंबल मारताना त्रास दिला किंवा ते छळलं. सो किती मिस करशील ऐश्वर्या ताईंना या सगळ्या गडबडीत?
नाही नाही डेफिनेटली खूप जास्त मिस करेन मी. खरं तर ऐश्वर्याताईला अगदी लहान असल्यापासून मी बघत आलो आहे आणि पहिल्यांदा तिच्याबरोबर काम करतोय, तर एक मनात एक इमेज असते ना आपल्या की ती कशी असेल किंवा काय, त्याच्या कंप्लीट अपोजिट ती आहे आणि तिने इतकं छान सांभाळून घेतलं आणि तिच्याकडून शिकण्यासारख्या पण खूप गोष्टी होत्या. आणि सायमल्टेनियसली ती इतकी धमाल स्वतःच करत असते की आपल्याला असं होतं की यार आता काय इससे क्या परहेज, म्हणजे <laughs> ह्याच्यापासून काय ठेवायचं. पटकन मैत्री होऊन गेली तिच्याशी आणि मजाच करत असतो आम्ही सेटवर. <laughs>
Titeeksha, तूही मिस करशील, कारण जवळपास अर्ध्याहून जास्त मालिकेत जेवढं नवऱ्यासोबत तुझं काम नाहीये तेवढं विरोचकासोबत तुझं काम होतं. <laughs> सो ते ती गोष्ट खूप महत्वाची होती की तुमच्या दोघींचं बॉन्डिंग आहे तेवढं छान होतं.
ॲब्सोल्युटली. आणि फक्त ऑनस्क्रीन नाही, ऑफस्क्रीन खूप जास्त आणि खूप कमी वेळात. अ, जसं हा म्हणाला, मी सुद्धा वर्षानुवर्ष तिला टेलिव्हिजनवर, फिल्म फिल्म्समध्ये पाहिलं आहे आणि ते असं म्हणतात ना की स्टारस्ट्रक होतो आपण, तशी तशी पर्सनॅलिटी आहे तिची. सो मला वाटतं पहिल्या दिवशी जेव्हा मी तिला भेटले तेव्हा मी इथेच होतो, वर लुक टेस्टसाठी आलो होतो आणि लाईक सर्कल कंप्लीट होतं तसं आज इथे अ, तिचा वध असा सिक्वेन्स आम्ही शूट करतोय. So we come a long way आणि I am sure खूप जास्त, आणि फक्त मी नाही, म्हणजे तिच्याशिवाय जान नाही आहे असं आहे ते. सो ऑफकोर्स तिला खूप जास्त मिस करणार.
नक्कीच. बरं, मालिकेत आता पुढे अ, बऱ्याच गोष्टी घडणार आहेत, ह्या तर आहेत, पण जे दोन बाळं आहेत, लोकांना आता असा प्रश्न पडणार आहे की ती दोन बाळं मोठी होईपर्यंत ही सिरियल चालणार का, ते काय होणार? सो ती एक हिंट आहे.
हा प्रश्न मलाही पडलाय. हा खरं तर प्रश्न मलाही पडलाय. <laughs> म्हणजे तसं काय आहे बाबा, गणपतीला गावी जायचंय की नाही ठरवायचं त्या दृष्टीने. <laughs>
देवी आईची इच्छा.
देवीची इच्छा. पण नाही Titeeksha, म्हणजे आत्तापर्यंतच्या एवढ्या जर्नीमध्ये तू खूप छान अ, काम केलं जे प्रेक्षकांना आवडलं. आणि आत्ता मला तुमच्या डिरेक्टरकडनं एक फार महत्त्वाची गोष्ट कळली की हा जो सीन आहे तो शूट करताना सगळ्यात जास्त कस खरं तर ह्याचाही लागलाय. हातगाडीवरनं नेणं असो, कुठल्या गोष्टी असो, तो ते सीन शूट करताना अजिंक्य ते तुझ्यासाठी सगळ्यात डिफिकल्ट होतं, कारण आत्तापर्यंत बाकी सगळे इमोशनल वाईज तुम्हाला घरात सीन द्यायचे होते. हा माझ्या मते एक मोठा टास्क आहे आणि खूप मोठा सीन शूट होतोय, त्यावेळेला तुला जास्त मेहनत घ्यावी लागली या सीनसाठी.
मेहनत मेहनत वाटत नाही खरं तर, कारण की छान पाऊस पडत होते, मजा चालली होती, एकमेकांना भिजवत होते, धक्का मारायला लागत होता थोडा, पण ठीक आहे, तेवढं तर काय होऊच शकतं नाही का. पण मजा जास्त केली आम्ही, मला असं वाटतं, कारण की सगळा सिक्वेन्स पावसात होता, तर सगळेजण हां उन्हात असतं तर त्रास झाला असता, पण असं खूप दिवसांनी असा मनसोक्त भिजलो पावसात, आनंद घेत होतो पावसाचा, की काम तर कामाचा त्रास आपल्याला होतच नाही कधी.
ॲक्चुअली उन्हात वगैरे असतं ना, तर थोडंसं जास्त स्ट्रेसफुल होतं ते.
<laughs>
बरं, आता दोन बाळं असल्यानंतर शूटिंग करणं हे तित- किती डिफिकल्ट असतं. म्हणजे आता एक छोटासा सीन होता तरी ते डिफिकल्ट होतं. आता ह्याच्या पुढचे बरेच सीन कदाचित तुला त्यांच्यासोबत करायचे असतील. कशी ओळख करून घेतेस किंवा कसं जमवून घेतेस?
अ, पण जे जितकं मला कळतं, एवढी बाळं ह्या वयाची जी असतात दोन तीन महिन्यांची, जी अजून फार हालचाल करत नाही, थोडी अ, जास्त वेळ काळ झोपतात, त्यांच्याबरोबर तितकासा त्रास होत नाही. थोडंसं कळणारी बाळं असतात ना सहा सात महिन्यांची, ज्यांना असं कळतं हे पाहिजे म्हणजे पाहिजे, आता मम्मी दिसली पाहिजे, सो तेव्हा प्रॉब्लेम होऊ शकतो. मला नाही वाटत ह्या बाळांबरोबर तितका प्रॉब्लेम येईल. आता ही बाळं किती वेगाने वाढतायत सिरियलमध्ये, त्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंडंट आहेत. But I am going to have a great time. मला खूप आवडतात बाळं, खूप जास्त.
पण बऱ्याच वेळेला अ, असे सीन शूट करताना बाहुल्या वापरल्या जातात किंवा खोटी बाळं वापरले जातात.
हां, अर्थात.
पण तुम्ही ह्या अशा सीनमध्ये मोस्टली मी आता जेवढा सीन बघितला तेवढं खरीच बाळं वाप म्हणजे अ,
शक्य तेव्हा खोटीच बाळं वापरणार, जिथे शक्यच नाही आहे की जिथे आपण हे करू शकतो तेवढ्यापुरतंच ती बाळं वापरली जाणार.
हां, आणि आता पहिल्यांदा बाळं दिसत आहेत इथे या सिक्वेन्समध्ये तशी आम आमच्यासोबत. सो तेव्हा अर्थात बाळं खरी येणं गरजेचं आहे. बट अदरवाईज एस्पेशली आमच्याकडे ज्या पद्धतीने ॲक्शन सिक्वेन्स चालतात, जर बाळांच्या आजूबाजूला असे सिक्वेन्सेस असतील तर मला नाही वाटत खरी बाळं यूज करतील तेव्हा.
बरं, एक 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 अ, गोष्ट संपत असताना आता इंद्राणी आत्या कुठे या सिनारिओमध्ये असणार आहेत का? कारण एकटीच वध करणार आहेस की त्यांची काही मदत लाभणार आहे आणि आज ते कुठेही दिसत नाहीत. सो त्यांचाही ट्रॅक हळूहळू संपणार आहे की ती काय गोष्ट?
तो एक इंटरेस्टिंग भाग आहे या आत्ताच्या काही येणाऱ्या एपिसोड्समधला, तर त्यासाठी प्रेक्षकांनी एपिसोड्स नक्की बघा की इंद्राणी आत्या आत्ता इथे का नाही आहेत किंवा काय घडलंय. खूपच इंटरेस्टिंग भाग आहे तो.
ओके, पण वधाच्या वेळी निदान मदतीसाठी तरी इंद्राणी आत्या दिसणार.
तेच आहे, कारण की आता हे कायम कसं होतं की ही हे जे युद्ध म्हणतात ह्याला, तर इथे प्रत्येक टप्प्यावर कोणी ना कोणी विरोचकाला थांबवायला असतं, तर तिने कुठेतरी थांबवलं विरोचकाला. मग तिथून विरोचक ह्याच्यापर्यंत येतो, मग तिथून तो आणखीन पुढे येतो. सो हा कंप्लीट एक जर्नी पाहायला मिळणार आहे लोकांना आणि अ, कशा पद्धतीने या युद्धात सगळ्यांचा हातभार लागतो आणि मग फायनली विरोचकाचा वध होतो हे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता नाही आहेत त्या इथे.
आत्या तरी इथे नाही आहेत. पण युद्ध चालू असताना बऱ्याच वेळेला धडपड ही होत असतेच, खरे ॲक्सिडेंट्स होत असतात. ह्याच्या आधी तितिक्षाला बऱ्याच वेळेला लागलं होतं आणि आत्ताही आम्हाला सेटवर अशी एक गोष्ट कळली की ती सतत तिचं रक्त वाहतच असते, <laughs> वाहतच असतं. सो काही ना काही गोष्टीमुळे तू धडपडतच असते कुठल्या कुठल्या सीनमध्ये.
पण हे आत्ताचं नाही माहिती, हे अगदी सरस्वतीपासून आहे की काहीतरी व्हायचं, काहीतरी, आणि मला सतत दुखत नाही, <laughs> मला असं की अच्छा लागलं का, ओके ओके ठीक आहे चला, असं होतं. कारण की आता ते काय म्हणजे असं वाटतं की एकतर मला फार प्रेशर येतं की माझ्यामुळे सगळे थांबलेत, तर ते मला फार जमत नाही. आता ह्या वेळेला सुद्धा हातगडीवरचं होतं, कलंडले मी कलंडले रस्त्यावर.
देवी आई,
देवीने वाचवलं का?
देवीने वाचवलं. त्यामुळे फार काही लागलं नाही.
तू सगळं सांगायला लाव आम्हाला तुझ्या एपिसोडमध्ये प्रेक्षकांना, मग प्रेक्षकांना काय राहणार नंतर बघायला?
हे त्यांना ते बघतील ना, कुठून बरं पडली असेल नेत्रा, कुठल्या सीनला पडली असेल, असं काहीतरी.
हा, सगळं तू विचारून विचारून सांगायला लाव.
हे बघा, मला इथे लागलंय, हे बघा थोडंसं. हां, आणि इकडे गुडघ्याला पण लागलंय मला. सो ते कसं लागलंय हे बघायचं असेल तर तुम्ही एपिसोड नक्की बघा.
येस, नक्की. आणि माझ्यामध्ये खूप उत्सुकता आहे, ज्याची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत होते, तर फायनली विरोचकाचा वध आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यानंतरची कथा कशी पुढे सरकणार आहे हे आता हळूहळू आपल्यासमोर येईलच. आत्तासाठी thank you so much आणि पुन्हा भेटूच काही ना काही ट्विस्ट असेल तेव्हा. सो खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you Deepali, thank you.
Thank you, thank you so much, thank you.